सोयरे म्हणजे काय जिथे सोयरे म्हणजे सोयरी जिथे आपली सोयरीक होऊ शकते सत्य सोयरीची व्याख्या काय आहे का आईची जात एका पोराला लावा बाबाची जात एका पोराला लावा एका जाती एका कुटुंबात दोन जाती तयार होऊ शकते नाही भेटणार ना नाही मी एक कार्यकर्ता म्हणून आहे लक्षात घ्या मी इथे काही सरकारचा प्रतिनिधी म्हणून आलो नाही दोनदा शिष्टमंडळ आलं आणि त्याच्यानंतर मला असं वाटलं का आपण एका कार्यकर्ता म्हणून आपण गेलो पाहिजे आणि मी कालच रात्री आलो आणि आमची येता येता गाडीत चर्चा पण झाली आणि आता खरं तर हे आंदोलन शक्तीपेक्षा युक्तीचं आणि शब्दाच्या रचनेचं झालेलं आहे आता याला बळ आलं पाहिजे मराठा समाजासोबत सगळेचं कसं भलं होता येईल मला वाटते जरांगे साहेबांनी जे शब्द मांडले जे काही बोलले त्याच्यामध्ये इतरही समाजाचं जातीय दाखले भेटण्यासाठी सुलभता निर्माण होऊ शकतं त्यांच्यामध्ये त्यांच्या त्या काही मागणीमध्ये मला असं वाटतं इतरही समाजाचं भलं व्यवस्थित होऊ शकल कारण जाती माझं कसं आहे तर आता आपण कर्जमाफी केली का नाही केली पण कर्जमाफी बँकेत जाऊन भेटतच नसेल आणि ते फार किचकट करत असतं तर त्या माफीला काही अर्थ नसते जसं जातीचा दाखला द्यायचा आहे ना आपल्याला तर मग त्याच्यात सुलभता आली पाहिजे आणि तो सगळ्या समाजासाठी कधी अधिक सुलभ होईल या विचारानं त्यांनी जे काही एकंदरीत विचार ठेवलेला आहे मागण्या ठेवलेल्या आहे त्या मराठा समाजासाठी पण पोषक आहे मी तर मराठा समाज म्हणतच नाही कुंभ्यांसाठी महत्त्वाचा आहे कारण मराठा हा काही जातीवाचक शब्द नाही आहे नेहमी सांगत आलो आणि मीच नाही सांगत तर महात्मा ज्योतिबा ज्योतिबापुलेसुद्धा हेच म्हणतात बाबासाहेब आंबेडकरांच्या चरित्रामध्ये सुद्धा मराठा हा काही जातीवाचक शब्द म्हटला नाही तो समूहवाचक शब्द आहे तो संपूर्ण महाराष्ट्राचा ऐवजी आपण मराठे म्हणतो तर त्या दृष्टिकोनातून त्यांनी जे आता बोलले तर ते वेगळं ते सद्यस्वरेचा मी सुद्धा वेगळा अर्थ काढला होता असा अर्थ काढला होता की बा पत्नी आईच्या इकडलं जात हे पोराले लागली पाहिजे तर त्याच्यात त्यांनी पण तो अर्थाचं ते स्पष्टीकरण काल आम्ही बोलता बोलता म्हटलं आहे का जाती आईची जात पोराले लागू शकत नाही त्याच्याऐवजी घरचे जातं जात त्याची मामा असेल मावशी असेल तर त्याला तो कसा संबंधित सगळ्यांना लागू होईल अशा संदर्भात काही दुरुस्त्या एका समाजासाठी होणार नाही सगळीसाठी होईल सोयऱ्यात मनोजी पाटलानी केलेली असं अनेक जण सांगतात नाही नाही माझं काय म्हणणं आहे का सगळे सोयीच्या बाबतीत माझाही गैरसमज झाला होता पण सगळे सोयरीची व्याख्या काय आहे का जे वडिलाच्या संबंधित नात्या गोत्यातले जे काही लोक सगळे असेल ते सगळे सगळे सोयरे ज्याच्या सोबत सोयरी होऊ शकते ते सोयरे सगळे म्हणजे आपले सगळे वडील असन काका असन, असन, चे, असन, मुली चे, मामा असेल हे सगळे सोयरी ना आईची जात मिळावी तुम्ही पण मान्य नाही नाही आईची जात भेटण्याबाबत मी काही मान्य देत नाही त्याला काही शक्य नाही कारण एका आता संघ्या एस सी समाजाची आहे किंवा ओबीसी समाजात इतर समाजाची आले तर एक दोन पोर आहे तर एक आई एक असं म्हणण का एक असं करून घ्या का आईची जात एका पोराला लावा आणि बापाची जात एका पोराला लावा तर एका जाती एका कुटुंबात दोन जाती तयार होऊ शकतात तर त्याच्यात काही त्याच्यात जरांगे साहेबांना स्पष्ट म्हटलेलं आहे खालच्या चर्चेमध्ये आम्ही जेव्हा बसलो का आईच्या जातीचा आग्रह नाही आहे आग्रह असा आहे का अखेरी त्यांचं मत काय आहे का जो काही गरीब मराठा आहे ज्याला मराठे म्हणून आहे पण तो कुंभी आहे त्याला जातीचं प्रमाणपत्र भेटलं पाहिजे आणि त्यासोबत इतर जातीची सुलभता झाली पाहिजे नाही भेटणार ना तशी भेटणार म्हणजे काय हे काही सगे सोयरे होत नाही सोयरे कोण होतात त्यामुळे सोयरे म्हणजे काय जित सोयरे म्हणजे सोय्रिक जिथे आपली सोय्रिक होऊ शकते अर्थात मी कुंभ आहे तर कुंभ्यासोबत सोय्रिक होऊन म्हणजे ते जातीय सोय्रिक होईल आपल्या जातीतली सोयरे काय ना ते किंवा तेली असेल तर तेल्यासोबत होईल माळी असेल तर माळ्यासोबत प्रश्न असा आहे की ते त्या मतावर ठाम आहे त्या मतावर ठाम आहेत याचा अर्थ तुम्ही त्यांच्या मताबरोबर नाहीत म्हणून जरंग पट बरोबर आहे मी मताबरोबरच आहे आईची जात लावण्यावर ते आग्रही आहेत ना नाही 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 तुम्ही लक्षात घ्या त्यांनी पण हे स्पष्ट म्हटलेलं आहे का आईची जात आपण पुराले लावू शकत नाही लक्षात घ्या त्याचा वेगळा अर्थ प्रलोकाने काढला तो चुकीचा आहे त्यांचं सगेसोरेचा अर्थ कसा आहे काका पुतण्या मामा मावशी थोडं 2 मिनिटं काढलं कसा मामा कसा आखरी सगेसोरीची व्याख्या करणं फार महत्त्वाची आहे एकदा दोन सगेसोरीची व्याख्या जर व्यवस्थित झाली तर त्यानुसार समोर गेलं तर स्पष्ट निकाल निघतो म्हणजे असं आहे भाग म्हणून की मध्यस्थी म्हणून की आंदोलन म्हणून या तिन्हीपैकी आज तुमची भूमिका कोणती माझी एक भूमिका कार्यकर्त्याची आहे नाही तीन प्रश्न आहे एक शिष्टमंडळाचा भाग म्हणून इथं आलात का मध्यस्थी करण्यासाठी आलात की आंदोलनामध्ये म्हणजे आंदोलक म्हणून आंदोलक म्हणून नेमकं ब म्हणजे मनोज जरांगे पाटील दोनदा तीनदा उठताना दिसलं त्यांचं म्हणणं काय आलं किंवा काय नेमकं करायला पाहिजे सरकारनं ज्यामुळं हे सगळं थांबवलं असतं नाही काही गोष्टी कशाबरोबर आहे का, का आपण दोन तीन डाव शब्द दिले होते सरकारला आणि सरकारनं सुद्धा शब्द दिले होते त्याच्यातल्या काही गोष्टी होऊ शकल्या नाही हे दुर्दव्यच आहे आणि त्याच्यामुळं त्यांना असं वाटतं का मागच्यासारखी फसगती झाली नाही पाहिजे हे म्हणणं तर साहजिकच आहे ना कुठल्याही आंदोलकाचं ते काही वाईट नाही आहे ना पण एक मत राहून तुम्ही जर सांगाल तर आता या सगळ्या चर्चेनंतर फलित काहीच नाही तर महाराष्ट्रात आंदोलन उभं राहणार असं वाटतंय नाही मला असं वाटतं का याच्यातून काहीच फलित झालं नाही आज उद्यापर्यंत किंवा आजपर्यंत तर आंदोलन तर उभं राहिलंच ना ते थोडं रोखू शकतं उद्या आम्ही जरी म्हटलं रोखा तर समाज रोखायला थोडा तयार आहे आंदोलन काही सरकारच्या सोयीचं नसतेच कधी तुम्ही सांगा कोणाचं आंदोलन सोयीचं असतं सरकारच्या सोयीसाठी कधी आंदोलन केलं का कोणा तुम्हाला वाटतं आंदोलन झालं पाहिजे कार्यकर्ता नाही माझं काय म्हणणं आहे आंदोलन होणं नाही होणं हा दुय्यम गोष्ट आहे आखरी समाज म्हणून न्याय भेटलं पाहिजे ही प्राथमिकता आहे ती झाली पाहिजे न्यायासाठी दोन गोष्टी आहेत होऊन नाही होऊन झालं आंदोलन न करता जर आंदोलन झाल्यानंतर जे भेटत तेच झालं तर मला वाटतं अधिक सोयीचं माझं म्हणणं असं आहे मला जर काही गोष्टी भेटतच आंदोलन न करता भेटत असेल जे आंदोलन केल्यानंतरही भेटणार त्याच भेटत असेल तर मग आपली भूमिका काय रे तुमची जी भूमिका राहील सार्वत्रिक भूमिका सगळीची सरकारनं जे काही शब्द पाळले नाही ते दुर्दैव आहे तर तुम्ही या या जे काही शब्द पाळायचे होते या संदर्भात सरकारशी काही बोललात का मुख्यमंत्री हा मी तेच म्हटलं आहे का आपण आताही काही शब्द द्यायचे असन तर चार देशात पहिले पूर्ण मजबूतपणे सगळं विचारून घ्या आणि तसे शब्द देऊ नये माझं असं मत आहे तर शब्द देताना आता आपण असं झालं नाही पाहिजे का आपण शब्द दिला पण ते करू नाही शकलो तर त्याचं समाज मनावर सरकारच्याही बाबतीत वाईट हे जाईल भावना निर्माण होईल आणि त्याच्यातून काही निष्पन्न होतं ते उग्र होईल जास्त होईल आखरी आमचं म्हणणं असं आहे का जे शब्द द्यानंतर ते झाले होत असेल तरच द्यावं राज्य सरकारने सुद्धा आंदोलनाच्या बाबतीत अलर्टमेंट दाखवलेलं आहे पोलिसांची फार मोठे जमा सरकार करताय नोटीसा दिल्या जात आहेत त्याच्याकडे ह्या प्रशासकीय बाबी आहेत मी एवढे आंदोलन पंचवीस वर्षात केले तर त्या नोटिसा कसं आहे प्रशासन म्हणून सरकार एक वेगळं आणि प्रशासन एक वेगळं राहतं उद्या आपण कुणाला विचारतो एस पीला विचारणार तुम्ही काय केलं हे थांबवायचं आहे तर तुम्ही काय केलं आधी हा प्रशासकीय बाब आणि निर्णय घेणं हा सरकारची गोष्ट त्याच्यामुळं

काय जरी झालं तर समाजाचे प्रश्न मिटत असेल तर वेळ काय आपण तर जीव द्यायला तयार आहे तो या तो मी नाही मी कार्यकर्ता म्हणून आहे तुम्ही मला नेत्यासारखे प्रश्न कसे विचारकर्त्याच ऐकतात समाजाच ऐकतात ते समाज म्हणून बोलताय माझं योगदान त्याच्यात कमी आहे त्याचं माझं ऐकणार नाही माझं योगदान तेवढं आहे का माझं योगदान त्या बाबतीत फार कमी आहे लक्षात ओके महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका